पालघर आणि डहाणू नगर परिषदेमध्ये शिंदे गटाने घवघवीत असा विजय मिळवलेला आहे. या विषयावरती आपल्यासाठी बोलण्यासोबत पालघरचे आमदार राजेंद्र गावित आहे. सर, काय सांगाल या विजयाबाबत?
पालघर आणि डहाणूमध्ये या ठिकाणी जो विजय प्राप्त झालेला आहे, हा पूर्ण जे श्रेय जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी सामान्य कार्यकर्ते सर्व शिवसैनिकांना त्या ठिकाणी जात आहे आणि त्यांनी प्रचंड या ठिकाणी त्यांनी मेहनत केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, डहाणूची जी आपली नगराध्यक्षासाठी अत्यंत चुरशीची अशा प्रकारची त्या ठिकाणी निवडणूक झाली, परंतु या ठिकाणी लोकांचा भारतीय जन जनता पक्षाला त्या ठिकाणी विरोध नव्हता. विरोध होता ते व्यक्ती म्हणून भरत राजपूतचा जो असलेला अहंकार आणि या अहंकारापोटी त्या ठिकाणी लोकांनी एक एकीकडे अहंकार आणि एकीकडे काय म्हणतो की आपण त्याला एक म्हणजे साधेपणा अशा या ठिकाणी त्या कॅन्डिडेटला म्हणजे आपला राजू माचीला या ठिकाणी निवडून दिलेला आहे. आणि डहाणूचा जो वि आपला नगराध्यक्षपद हे ऐतिहासिक अशा प्रकारचं तो निर्णय झालेला आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचे की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी डहाणू आणि पालघरमध्येच नव्हे तर जव्हार आणि वाड्यालासुद्धा त्या ठिकाणी मोठ्या त्यांना कार्यकर्त्यांना मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी दोन ठिकाणी डहाणू पालघरला या ठिकाणी चांगल्या प्रकारे हा म्हणजे आपलं नगराध्यक्षाचे दोन्ही उमेदवार निवडून आल्यामुळे एक आम्ही सगळ्यांनी म्हणजे संघटनात्मक दृष्टिकोनातून जो या ठिकाणी यश प्राप्त झालेला आहे. आणि निश्चितच मी पुन्हा पुन्हा सांगेन की या कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन.
सर, मात्र महायुतीच्या सरकारमध्ये कुठेतरी नगर परिषद इलेक्शनमध्ये भाजप आणि शिंदे गट हा वेगवेगळा लढलेला आहे आणि त्यातच आपण शिंदे गटाने आता बाजी मारली.
बघा, महा आपलं राज्यामध्ये महायुती म्हणून का आपल्या या ठिकाणी भारत बी जे पी, सेना आणि राष्ट्रवादी आपलं अजितदादांचा गट या दोघा हे तीन या तिघांची महायुती म्हणून या ठिकाणी आपण निवडणूक लढवली. हे जरी खरं असलं परंतु या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला की <clears throat> पालघर या ठिकाणी एक युती आपलं महायुती म्हणून निवडणूक लढावी, परंतु या ठिकाणी <clears throat> B J पीचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूतने ज्या पद्धतीने अहंकारापोटी अति आत्मविश्वासापोटी या ठिकाणी त्यांनी स्वतंत्रपणे लढावं आणि म्हणून त्या ठिकाणी जो प्रयत्न केला, शेवटी त्याच्याच अंगात या <clears throat> अंगवळणी आलेला आहे. म्हणजे त्याने स्वतःच्या पायावर त्या ठिकाणी दगड आपटून घेतलेला आहे.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर पालघर जिल्ह्यातील जी महायुतीची युती होती ही कुठेतरी जे भाजपाचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत जे नगराध्यक्ष पद पदाचे उमेदवार होते डहाणूचे, त्यांच्याच कुठेतरी पा पा पायावरती दगड पडला असल्याचं वक्तव्य देखील आमदार राजे राजेंद्र गावित यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Palghar.